हे पांढरी काय बघा हे होती. लय खुड महिनाभर खुड जाईना त्याचा.
हां का?
हा, अंड्याला आली का?
छान आहे ते की. ती ती पांढरी म्हणाला का?
हा, हे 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 हो का इकडे इकडे का मध्ये आली बघा हे हे.
ही का?
हा हा.
तिचे केस गेलेत वाटाले.
ते मारून मारून बुडवा तिकडे.
हां, टाकून दाखवा बरं, पाण्यात टाकून दाखवा.
ते कसं आहे नाही पाण्यात घेतलं ते कसं आहे बाई, ते किती बुडवते.
आले जीव खाऊन टाकला. आड्याला गार सोड म्हणाल ते.
मला ही आवडली बघा, कुठे गेली ती? तुम्ही देता का नाही की? पण छान दिसायला काही सजगुऱ्याची. हो काही काही हो काही हे काही तिकडे गेलेली
हं, हं, हे सगळं. हा, मग ती अंड्याला आहे का तिच्या पुढची का ही द्यायला नाही बघा अंडी. हो का ही सगळी हे का ती दिल नाही हे का हिचेच आहे ते जेवढे पटडे आहेत का.
नाही. आ, नंतर हां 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 नाही, तसली एक चांगली अ, कसं ही जरा उंच दिसायला आहे, ती मोठी बी होत्या नंतर.
हा हा उंच आहे. हा, लय मोठी होती.
हां, तसली मला पाहिजे बघा, एक एक जरी दिलो तरी बस होईल मला.
हिचे भोपट हो का. हो का हो का ही कोंबडा आहे बघा तिचं, हो का ते मोठं आहे तिचंच.
हां का?
ह्याच कोंबडीची. अगं पिली बाहेर आली,
मी मोर
हां हां हां.
पिली बाहेर आली,
अरे हा नेतोय ना.
पिली बाहेर आली. ई.
छान आहे तर वाढ ह्या वेळेस चांगले झालेत बघा, म्हणजे अं, मेले नाहीत वाटायला.
तरी बी त्या आमच्या देवाला कापावं लागते आखाड महिन्यात कापले कोणी काय कापले श्रावण लागायला म्हणून म्हणून.
लय कापले का? हां. कोंबड्या कोंबड्याचं काय नाही, पण कोंबडी तो का तिच्या बरोबरची अंड्याला आल्या वाटायला तिकडं ओरडलेल्या बघा.
हा कापले. ती काय.
एक माझ्यासाठी ठेवा ताई, एक द्या मला फक्त, जास्त काय नाही, एकच पाहिजे.
बरं. हम्म हम्म.
एकी बसून माझ्याकडे होतेच नंतर. कोंबडा बी छान आहे. ही ही ह्याच कोंबड्याचे आहेत का पिल्ले?
हा ह्याच ह्याच ह्याचे बी ह्या ह्या आमच्या ह्याच्यामध्ये एकच कोंबडी.
तुम ह्यांच्या ह्यांच्या कोंबडीला बी? हां हां हां. हां का?
हम्म.
इथं आहेत की तुमचे तीन झालेत की चार दिसायले इथं?
सात आहेत कोंबडे.
पाच सहा. हम्म. हो का, ही मला आवडली बघा. हो का, ही हिच्यासारखी दिसायला, म्हणजे हिच्यासारखी नाही कलरला, पण उंच दिसायला चांगली.
हम्म. कलर नाही पण तिकडे चाललेली की ती.
हां, दोघा दोघा ती चाललेली माझ्यासाठी द्या ती.
हा. बरं अंड्याला आली का?
हां हां हां
म्हणजे ते पांढरी शिपट आहे का ती बी तिचीच आहे.
हां. पण मला ती आवडा नाही, तिचा कलर छान वाटला. हो का, ही अलीकडली कोरकर करायला बघा.
हम्म.
ती विटकर आहे थोडी.
हम्म. हे हे हां, पण एवढी उंच नाही, ती उंच आहे बघा, आहे की नाही?
उंच नाही ते लय उंच. हा हा.
ती मस्त उंच आहे.
हिंग त्या कोंबड्यावानी आहे हिंग त्या पुढच्या.
हां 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 हां.
हे का इकडे का मोरावानी नाही का?
अरे त्या पिल्याला कहाणी.
हं? ते दि दिवे आलते डोळा नाही करायला काय एकालाच आलत तुझ्यावरच लागलं.
मग त्याला केलं का नाही काय औषध? हां का?
हम्म.
मला सांगा का औषध, मी घरून आणून दिलं असतं की औषध. माझ्याकडे औषध होतं की हो, ह्यांना काय म्हणलं बी नाही, दिलं असतं की.
आम्हाला वाटतं कमी ते त्याचे बी दिव्यानं कमी नाही शहरात.
काय झालं तर सांगा जावा, माझ्याकडे औषध राहते. हो का? हम्म.
ही आल्या म्हणजे आता ही बी येत आहे बघा ताई, ही पण सांगा.
हम्म हम्म.
काय नाही, तुमचे पैसे किती असतील ते सांगा, मी देतो, त्याचा काही विषय नाही. फक्त एवढंच की हां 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 हां
हळदी पुडी पंधरा रुपये. लय गॅस कुठली तरी हळदी पुडी.
अरे बापरे, जोरात आहे की मारायला. <laughs> बंड्या लाजाला कसं. लोक म्हणतात आम्हाला बंडूच्या शेतातले कोंबड्या लय भारी आहेत म्हणून.
हम्म.
हम्म.